नमस्कार, लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आज आपण पाहत आहोत अद्वैत रागारागाने नाश्ता न करता वरती आलेला असतो. त्याला समजवण्यासाठी त्याच्या मागे कला येते तेव्हा तो म्हणतो, तुझ्या तू माझ्यासमोर भोळेपणाचं आव आणू नको आणि आणि मला इमोशनल ब्लॅकमेल करत रडून रडून माझं मन तुझ्या वळवण्याकडे तुझ्याकडे वळवण्याचा प्रयत्नही करू नको. तेव्हा ती म्हणते, मी तुला समजवण्याचा प्रयत्न करत होते पण तू चुकीचा अर्थ घेतला, आजपासून मी तुझ्याशी बोलणार नाही. तेव्हा रागा भरलेला अद्वैत जेवत नसतो. आबा त्याला सांगतात जेवण करून घे, मग तो जेवतो. मात्र आता कलाला खूप राग आलेला असतो. कला काही त्या रूममध्ये राहायलाच तयार नाही. तेव्हा अद्वैत तिला थांबवतो, तू जाऊ नको नाही तर आबांना मी काय उत्तर देऊ म्हणून त्याला प्रश्न पडतो. पण ती राग रागाने हॉलमध्ये झोपायला सगळं काही घेऊन येते आणि सोफ्यावरती झोपलेली असते. अद्वैत तिला उठवण्यासाठी प्रयत्न करतो, ए उठ नाही तर तुझ्यामुळे आबा मला रागवतील. तो दोघांचा गोंधळ ऐकून सरोजला जाग येते, कोणाचा आवाज येतोय? अद्वैत तिथेच बसून तिला म्हणत असतो, प्लीज वरती चल नाही तर आबांनी उठलं तर मला कितीतरी प्रश्न करतील, मी त्या प्रश्नांचे काय उत्तर देणार, आपल्या आपल्या बेडरूममध्ये झोपायला चल, इथे हॉलमध्ये झोपू नको. आता हा सगळा गोंधळ ऐकून सरोज उठून बाहेर येऊन पाहतच असते काय चाललंय यांचं. तितक्यात कला चिडलेली असते, मी इथं झोपले, तुझा काय प्रॉब्लेम आहे, तू का बरं मला इथे चिडवायला येतोय, मला झोपूही देत नाही शांतपणे, असं म्हणतच असताना तिचा पाय घसरतो आणि ती पडते. आणि ते दोघंजणं ज्या पोझिशनमध्ये असतात ते पाहून सरोजला मात्र राग येतो. कुठे आहात तुम्ही, तुम्हाला भान तरी आहे का, हॉलमध्ये आहात तुम्ही, हॉलमध्ये करताच काय, जा बरं बेडरूममध्ये, असं म्हणत त्या दोघांनाही ती बेडरूममध्ये पाठवून देते. आता कलाला राग आलेला असतो, तिला झोपही येत नसते, आद्वेकलाही झोप येत नसते. तो त्याचा लॅपटॉप उघडून बसलेला असतो. कला कोडी सोडव सोडवत असते पेपरमधली, मग ती खूपच आवडते आद्विकलाही. मग दोघंजण गप्पा मारता मारता ती कोडी सोडवू लागतात आणि तिथेच क आद्वेकला झोप येऊ लागते. आणि आद्वेकला झोप आलेली पाहून कला खूपच त्याची मस्करी करण्याचा प्रयत्न करते, त्याच्या कानामध्ये पदराने गुदगुली करण्याचा प्रयत्न करते. तो म्हणतो गप्प बस ग, मला झोपायचं आहे, तुझं काय आहे मध्ये मध्ये. तेव्हा ती म्हणते मग इथे कशाला झोपतोय तू, बाजूला जाऊन झोपणार. तो म्हणतो मला इथेच झोपायचं आहे. पुढे जे काय होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. धन्यवाद.